मित्रांनो नमस्कार. <clears throat> Police भरतीच्या गोळा फेकसाठी आपण आपल्या सिरीजमध्ये सांगितलेलं होतं की तुम्ही मेडिसिन बॉल सोबत पण ट्रेनिंग करू शकता. तुम्हाला काही विद्यार्थ्यांची कमेंट होती की मेडिसिन बॉल किती किलोचा पाहिजे. तर हे बघा, आता याच्यामध्ये दोन प्रकारचे टेक्निक येतात. ज्यावेळेस आपण ना स्ट्रेंथ ट्रेनिंग करतो ना, तर त्यावेळेस आहे ना मेडिसिन बॉल जे असतात तर ते गोळ्यापेक्षा जास्त वजनाचे असतात. म्हणजे जर आपला गोळा सात किलोचा असेल तर मेडिसिन बॉल नऊ किलो दहा किलोचे आपण वापरतो. पण ज्यावेळेस आपण ड्रिल्स करतो, ठीक आहे, ज्याच्यामध्ये स्पेशली स्पीड वाढवायचा असतो आपल्याला, गोळा फेकण्याच्या टेक्निकवर आपल्याला फोकस करायचा असतो, तर अशा वेळेस काय केलं जातं, जे काही आपले गोळे आहे त्या गोळ्यांपेक्षा आपण कमी वजनाचे बॉल घेत असतो. म्हणजे उदाहरणार्थ जसं की आता मुलींना जो चार किलोचा गोळा आहे तर मुलींसाठी हा तीन किलोचा मेडिसिन बॉलवर आपण ड्रिल केले पाहिजे. आणि मुलांना जो आपला सात सव्वीसचा गोळा आहे तर त्याच्यासाठी सात किलोपेक्षा कमी, सात किलोपेक्षा कमी म्हणजे तुम्ही सहा किलो पण घेऊ शकता, पण मला वाटतं पाच किलोचा मेडिसिन बॉल ड्रिलसाठी ठीक आहे. हा पाच किलोचा मेडिसिन बॉल आहे, याच्यावर ड्रिल्सची प्रॅक्टिस करायला पाहिजे विद्यार्थ्यांनी. याच्याने काय होतं, गोळ्याचा स्पीड वाढतो, जी प्रॉपर हाताची पॅकिंग आहे ती वाढती आणि गोळा आउट ऑफ तर होतोच. ह्या ज्या बारीक बारीक टेक्निक आहे ना, या छोट्या छोट्या गोष्टी आहे ना, ते बारा तेरा मीटर गोळा बनवण्यासाठी केल्या जातात. ह्या तुम्ही तुमच्या ट्रेनिंग रुटीनमध्ये ऍड करा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. जय हिंद.